नमस्कार शेतकरी बंधूंनो, नाबार्डने तुमच्यासाठी आणली आहे एक विशेष योजना. याच्यामध्ये तुम्हाला दुग्ध व्यवसाय करण्यासाठी तीन लाख तीस हजार एवढे अनुदान मिळणार आहे. तर या योजनेचे फायदे, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या लोन योजनेचा मुख्य उद्देश हा ग्रामीण भागात दूध उत्पादन वाढवणे आणि बेरोजगारी कमी करणे हा आहे. ही योजना शेतकऱ्यांना आणि उद्योजकांना कमी व्याजदरात लोन उपलब्ध करून देते. तसेच गाई म्हशीचे संगोपन, दूध प्रक्रिया आणि तूप आणि दही यासारख्या उत्पादकांना चालना मिळावी यासाठी पशुसंवर्धन आणि मत्स्यपालन विभागाच्या मदतीने ही योजना राबवली जाते. या योजनेचे अनुदान आणि फायदे याप्रमाणे आहेत. नाबार्ड डेअरी लोन योजनेअंतर्गत तुम्ही दुग्ध प्रक्रियेसाठी आवश्यक असणारी मशिनरी आणि उपकरणे खरेदी करू शकता. जर तुम्ही साडेतेरा लाखाचे उपकरणे खरेदी केली तर पंचवीस टक्के अनुदान मिळते, म्हणजेच सव्वा तीन लाख रुपये. विशेष म्हणजे जर तुम्ही एस सी आणि एस टी या प्रवर्गात असताल तर ते तुम्हाला तेहतीस टक्क्यापर्यंत अनुदान मिळते, म्हणजेच ते जवळपास साडेचार लाख रुपये. याशिवाय कर्जाची रक्कम बँकेमार्फत मंजूर होते आणि तुम्हाला फक्त पंचवीस टक्के रक्कम स्वतःच्या खिशातून गुंतवावी लागते. या योजनेचे पात्रता आणि आर्थिक निकष पुढीलप्रमाणे आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही शेतकरी, उद्योजक आणि असंघटित क्षेत्रातील व्यक्ती किंवा बिगर सहकारी संस्था असू शकता. याशिवाय सहकारी संस्था आणि कंपन्याही अर्ज करू शकतात. आर्थिक निकषाबद्दल जर बोलायचे झाले तर एका चांगल्या प्रतीच्या जनावराची किंमत सर्वसाधारण पन्नास हजार रुपये, दुधाचा दर बत्तीस रुपये आणि चाऱ्याची किंमत दोन रुपये. यासाठी पशुसंवर्धन बांधकामासाठी प्रति चौरस फुटासाठी अडीचशे रुपये खर्च येतो. चला आता आपण अर्ज प्रक्रियेविषयी पाहू. डेअरी लोन योजनेसाठी अर्ज करणं खूप सोपं आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही नाबार्डच्या साईटवर जाऊन अर्ज करू शकता. तसेच ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या बँकेशी संपर्क साधू शकता. मोठ्या कर्जासाठी तुम्हाला तुमच्या डेअरी प्रकल्प अहवाल सादर करावा लागेल. छोट्या दुग्ध व्यवसायासाठी बँकेत सबसिडी फॉर्म भरून अर्ज करावा लागेल. व तुम्ही प्रादेशिक बँका, व्यावसायिक बँका किंवा सहकारी बँकामार्फतही अर्ज करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. याचं निरसन करण्याचा मी खूप प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.